बाळासाहेब ठाकरेंचं राजकारण हे त्यांच्या व्यंगचित्राशिवाय अपुरं आहे. बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या सामनामध्ये जे जे व्यंगचित्र काढले त्या सगळ्या व्यंगचित्रांची खरोखर बातमी व्हायची आणि त्या काळातही ते व्यंगचित्र तितकंच चर्चेत होतं आणि आता 2025 मध्ये देखील हे व्यंगचित्र तितकंच चर्चेत असतं. खरं तर अनेक वेळा आपण अनेक राजकीय नेत्यांचे किंवा विविध घटनांच्या स्वरूपातले व्यंगचित्र हे वृत्तपत्रांमधून पाहत असतो, मात्र अशाच व्यंगचित्रांचं प्रदर्शन पुण्यातल्या बालगंधर्व मंदिराच्या कला दालनामध्ये भरवण्यात आलेलं आहे. आपल्या मागे जर पाहिलं तर या सर्व व्यंगचित्रांचं प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. आपण जर पलीकडे जर पाहिलं तर पलीकडे संपूर्ण जे आता सध्या चर्चेत असलेलं बीडचं प्रकरण आहे त्या बीडच्या प्रकरणावरती हे खरं तर या ठिकाणी व्यंगचित्राच्या माध्यमातून बीडचं जे संपूर्ण प्रकरण आहे ते येथे रेखाटण्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जो हुकुम मेरे आका अशा पद्धतीचं या ठिकाणी व्यंगचित्र रेखाटलेलं आलेलं आहे. किंवा इकडे जर आपण पाहिलं तर संपूर्ण मुंडे कुटुंबीय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. गँग्स ऑफ परळी, जे परळी गावामध्ये जे काही घडतंय त्या परळीच्या उदाहरण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. खरं तर जे सुरेश धस जे आता सध्या राजकारणामध्ये मोठे चर्चेत आहेत त्यांना एक या व्यंगचित्राच्या माध्यमातून त्यांची एक झलक आपल्याला इथे पाहायला मिळते. पूर्ण असा फिल्मी टच या ठिकाणी या व्यंगचित्रातून आपल्याला दिलेला पाहायला मिळतोय. धस का नाम है मेरा, आका के सामने झुकेगा नहीं मैं, अशा पद्धतीची या ठिकाणी एक फिल्मी टच देणारा सुरेश धस यांचं व्यंगचित्र जे आहे ते या ठिकाणी रेखाटण्यात आलेलं आहे. अमित पापळ यांनी हे संपूर्ण जे व्यंगचित्र आहे त्यांनी रेखाटलेलं. आपल्यासोबत व्यंगचित्रकार आहेत. अमित सर, काय सांगाल, अनेक खरं तर हे व्यंगचित्र विरोधकांना, सत्ताधाऱ्यांना किंवा सर्वसामान्यांना खुपणारे, टोचणारे आणि तितकेच मिश्किल पद्धतीचे सगळे व्यंगचित्रकार आहेत. आज याचं उद्घाटन देखील पार पडते आणि हे 3 दिवस पुणेकरांसाठी सुरू असणार आहे. एकूणच काय सांगाल?
शिवसेनेचे अनंत घरत प्रसिद्धी प्रमुख पुण्याचे, त्यांनी याचं आयोजन केलंय आणि ते प्लॅटफॉर्म देतात मला. तर ह्या चित्रातनं एक सामान्य माणसाची खतखत व्यक्त करायचा मी प्रयत्न केलाय. सरकार जरी आलेलं असलं कोणाचं तरी सामान्य माणसांमध्ये खतखत आहे आणि व्यक्त होतात. आपण कुठेही म्हणजे बघू शकतो. तर ते मी पण एक सामान्य माणसाच्या नजरेतनं चित्रातनं व्यक्त व्हायचा प्रयत्न केलेला आहे.
यात तुम्ही अनेक व्यंगचित्र काढलेले आहेत, रेखाटलेले आहेत, यातला तुमच्या आवडीचा नेमका कुठला?
तसे भरपूर आहे, कारण काही घडलं की मी व्यक्त होत असतो. पण आता सध्या आवडीचं म्हटलं तर बीड प्रकरणावर काही चित्र केलेली आहेत. त्यानंतर शरद पवार साहेबांचं मी शनी महाराज म्हणून एक चित्र केलंय की ते राजकारणातले शनिदेव आहेत त्यांच्या दर्शनाशिवाय राजकारण पूर्ण होऊ शकत नाही किंवा वाईट काळात त्यांचं दर्शन घ्यावं लागतं. तशी उपमा त्यांना दिलेली आहे, त्यांना ते चित्र दिलेलं पण आहे. तर ते मला फार पूर्वीपासून आवडतं चित्र.
आता आपण ही सगळी व्यंगचित्र जर पाहिले तर विरोधकांना खुपणारे किंवा सत्ताधाऱ्यांना टोचणारे आत्ताचे आपण पाहतोय, पण सत्ताधाऱ्यांकडनं एखाद्या वेळेस काही चांगल्या गोष्टी घडल्या तर त्या चांगल्या गोष्टीची प्रतिमा येथे कुठे पाहायला भेटत?
हो, आहे ना, भरपूर चांगली चित्र सुद्धा आहेत. नितीन गडकरी हे स्वच्छ राजकारणातले एक हे स्वच्छ नाव आहे, तर त्यांच्यावर पण मी साकारलेलं चित्र आहे. आता धस पण सत्तेतलेच माणूस आहे, तर धस त्यांच्यावर पण मी चित्र केलेली आहेत. त्यामुळे चित्र आहेत बरीच.
नक्कीच आपण पाहतोय की या व्यंगचित्राच्या माध्यमातून खरोखर आजच्या काळात देखील ही सर्वसामान्य तितकंच रुचणारं आणि तितकंच पटणारं आणि त्यांच्या भावना, मनातल्या भावना व्यक्त करणारे व्यंगचित्र सध्या पुण्यातल्या बालगंधर्व मंदिराच्या कलादालनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पुढील 3 दिवस पुणेकर नागरिकांसाठी आजपासून सुरू होत असलेलं कलादालन बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी बाळकडू 3 व्यंगचित्र महोत्सव म्हणून या ठिकाणी येत्या 3 दिवस भरवण्यात येणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.